राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आज आपण बनवू चिवयीचा झुणका. त्याला मग सुरू करू. हे पहा, या अशी चिवईची भाजी असते. हिच्या अशा कडक कडक मोठ्या मोठ्या काळ्या आपण काळी घेऊ, तोडी घेऊ. म्हणजे हिला अशी थोड्या पुढच्या नरम नरम काळ्या ठेवल्या तरी चालता. अशी चिवईच्या भाजीला तयार करी घ्यायची. हे पहा, अशा या काळ्या काळी घेतल्या आहे, जाळ्या जाळ्या कडक कडक. आणि भाजी अशी साफ करी घेतली. आता हिला आपण दोन तीन पाण्याने चांगली धुई घेऊ. याच्यामध्ये माती राहते, तर हिला चांगली दोन तीन पाण्याने धुई घ्यायची. तसं गरमीच्या दिवसामध्ये ही भाजी खाणी चांगली राहते, थंडावा देते शरीराला. ही भाजी अशी धुई घेतली दोन तीन पाण्यानं ना, अशी चायनीमध्ये काळी घेतली आहे. आता आपण भाजी करी घेऊ, म्हणजे झुणका करी घेऊ. या झुणक्याला तेल थोडं जास्तच लागतं. आता हे चार पाच चम्मच तेल टाकलं आहे, तेल गरम झालं. हे मी ना थोडे मीडियम साईजचे पाच कांदे कापी घेतले आहे. कांदा बी जास्त टाकायचा म्हणजे चांगली लागते ही भाजी. तर तेलात कांदा टाकून चांगला तेलामध्ये होऊ देऊ. कांदा थोडासा झाला आहे, आता आपण मिरची मसाले टाकी घेऊ. अर्धा चम्मच हळद, दोन चम्मच लाल मिरची पावडर टाकून चांगलं तेलामध्ये भुजी घेऊ. आता मिरची कांदा भुजी घेतला आहे चांगला. आता आपण ही भाजी टाकी घेऊ, चांगलं कालवू घेऊ आणि भाजी बी आपण दोन मिनिट चांगली तेलामध्ये भुजी घेऊ. भाजी बी दोन मिनिट चांगली भुजी घेतली आहे तेल मिरची मसाल्यात. आता मीठ टाकी घेऊ स्वादानुसार आणि बेसन पीठ टाकू. आता आता कसं आहे, बेसनाचं काही प्रमाण नाही आहे, भाजीला जसं लागेल तसं आपण बेसन टाकू. कालवीसन पाहायचं न लागत असलं तर अजून टाकायचं. आता अजून थोडी ओलसर वाटते, आपण थोडंसं बेसन टाकी घेऊ. असं कालवीसन पाहायचं म्हणजे आपल्याला बरोबर समजतं. असं सगळं बेसन टाकीसन कालवी घ्यायचं. आता हे मला मी ना चार चम्मच बेसन टाकलं टोटल. कालवीत जायचं ना वाटलं तर टाकत जायचं बेसन. आता झाकण टिसन या भाजीला आपण दोन तीन मिनिट होऊ देऊ. थोडा थोड्या वेळानं असं झाकण काढीसन पाहायचं आणि चांगली कालवी घ्यायची, म्हणजे खाल कढईमध्ये चिपकणार नाही खालच्या बाजूनं. पहा आता असे झुणका तयार होई राहिला आहे. आता परत आपण झाकण टिसन शिजवू घेऊ. थोडा थोड्या वेळानं पाहत राहायचं आणि कालवत राहायचं, म्हणजे चांगलं शिजतं. पहा आता मस्त आपली भाजी तयार झाली आहे. तुम्हाला जसं आवडत असेल तसं थोडा ओलसर, नाही तर मग थोडासा कोरडा कोरडा असा झुणका तुम्ही करू शकता, पण थोडं या कोरडा कोरडाच चांगला लागतो, मोकळा मोकळा. ही भाजी बनायला काही वेळ लागत नाही, फक्त हिला साफ करायला थोडा वेळ लागतो. हा तुम्ही नक्की करी पहा, घरात सगळ्याला आवडतो. याच्याबरोबर मस्त कढी करायची. असा हा मस्त चिवळीच्या भाजीचा झुणका तयार आहे.